या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी पश्चिम भागामध्ये गेले दोन दिवस मुसळधार पाऊस पडत असल्यानं राधानगरी धरणाचे पाच स्वयंचलित दरवाजे बुधवारी मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटांनी उघडले असल्याची माहिती राधानगरी जलसंपदा विभागाचे शाखा अभियंता समीर निरुखे यांनी दिली. राधानगरी पश्चिम भागामध्ये गेले दोन दिवसांपासून मुसळधार पावसानं झोडपून काढला आहे. त्यामुळे राधानगरी धरणाचे बुधवारी रात्री एक वाजून तीन मिनिटांनी ते मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटांपर्यंत पाच स्वयंचलित दरवाजे उघडले असून धरण परिसरात आज सकाळी देखील सहा वाजेपर्यंत शहाण्णव मिलीमीटर इतका पाऊस पडला असून पाच स्वयंचलित दरवाजामधून सात हजार एकशे चाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. तर बीओटीमधून पंधराशे क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू असून धरणाच्या पाण्याची पातळी तीनशे सत्तेचाळीस पॉईंट एकावन्न फूट व पाणीसाठा आठशे छत्तीस टी एम सी इतका झाला आहे. दरम्यान आज गुरुवारी सकाळी सहापर्यंत शहाण्णव मिलीमीटर व एक जून ते अठ्ठावीस ऑगस्ट अखेर चार हजार नऊशे पंचावन्न मिलीमीटर पाऊस झाला असून भोगावती नदीपात्रामध्ये एकूण आठ हजार सहाशे चाळीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होत आहे. तरी भोगावती नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन जलसंपदा विभागाच्या शाखा अभियंता समीर निरुखे यांनी केलं आहे.